जसं की तुम्ही या व्हिडिओ क्लिपमध्ये पाहताय, एक कपल स्वतःमध्ये धुंद आहे, एन्जॉय करतंय, कोणाचीही फिकीर नाही की कसलं बंधन त्यांच्यावर नाही. प्रथमदर्शी हे चित्र जरी आपल्याला साधं वाटत असलं तरी या दोघांनी मिळून एक अशा क्रूर घटनेला अंजाम दिलेला आहे की ते ऐकून तुम्हालाही प्रश्न पडेल की हे लोक खरंच माणसंच आहेत की माणसाच्या रूपात सैतान. आता मी असं का म्हणतीये हे तुम्हाला पुढे कळेलच. आपल्या स्टोरीला सुरुवात करण्यापूर्वी channel वरती जर तुम्ही नवीन असाल तर channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक हसतं खेळतं कुटुंब, मुस्कान, सौरभ आणि त्यांची लहान मुलगी असते. सौरभ आणि मुस्कानची ओळख मुस्कानच्या आजोबांमुळे होते, कारण मुस्कानचे आजोबा हे ज्योतिषी असतात आणि ज्योतिषाच्या कामासाठी सौरभचे जाणे येणे मुस्कानच्या आजोबाकडे असते. आणि या दरम्यानच सौरभची मुस्कानसोबत ओळख झालेली असते. बऱ्याच भेटीनंतर या ओळखीचं रूपांतर प्रेमात होतं. दोघे लग्न करण्याचा विचार करतात, मात्र घरातल्यांना हे संबंध मंजूर नसतात. आता घरातल्यांचा या लग्नाला विरोध असल्यामुळे दोघं कोर्ट मॅरेज करतात. सौरभ हा मर्चंट नेव्हीमध्ये कामाला असतो. तो एकदा घरातून गेल्यानंतर सहा सहा महिने त्याला घरी येता येत नसतं आणि या नोकरीमुळे सौरभला मुस्कानला पाहिजे तसा वेळ देता येत नसतो. त्यामुळे तो ही नोकरी सोडून देण्याचा विचार करतो आणि तो नोकरी सोडतो देखील. लंडनला जाण्याचा निर्णय घेतो. तिथे तो एका बेकरीमध्ये कामाला लागतो. येण्या जाण्याचा खर्च परवडत नसल्याने महिनोन महिने तो घरी येत नसतो. वर सौरभ लंडनला असल्यामुळे मुस्कान इकडे आपल्या मुलीसोबत एकटीच राहत होती. एके दिवशी रूम मालकाने मुस्कानला रूम रिनोव्हेट करायची आहे असं सांगून रूम खाली करायला सांगितली. आता रूम खाली करण्यासाठी तिने दोन लोकांना पैसे देऊन रूममधील सामान बाहेर काढण्यासाठी सांगितले. रूममधील सगळे सामान बाहेर काढण्यात आले, पण रूममध्ये एक ड्रम होता. तो ड्रम काही केला हलवता येत नव्हता. त्या दोन कामगारांनी अतोनात प्रयत्न केले, पण त्यांना ते काही शक्य झाले नाही. आणि मुस्कानला याबाबतीत विचारणा केली असता भंगारचं सामान आहे आणि डबल पैसे देते, पण ते उचला असं तिनं सांगितलं. त्यावर त्या दोघांनी पूर्ण ताकदीनिशी तो ड्रम हलवला आणि ड्रम खाली पडला आणि त्याचं झाकण उघडलं. ते उघडता क्षणी त्यातून प्रचंड दुर्गंध येऊ लागला, इतका की ते दोघांनी कसला तरी संशय येऊन तिथून पळ काढला. एवढ्यात मुस्कान गडबडीने सावरासावरी करत असताना तिथे पोलीस येतात. आता पोलीस तिथे का येतात, त्या ड्रममध्ये नक्की काय असतं आणि मुस्कान नेमकं काय लपवत असते, हेच आपण या केसमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियांका आणि तुम्ही पाहत आहात meerut drum case.
आता इकडे स्टोरीला समजून घेण्यासाठी थोडं आपण पाठीमागे जाऊयात. बघा, सौरभ आणि मुस्कानचं लव्ह मॅरेज होतं. हे ते सुद्धा घरच्यांच्या विरोधात जाऊन त्यांनी केलेलं असतं. असं असलं तरी लग्न झाल्यानंतर सौरभ आपल्या आईवडिलांसोबतच राहत होता. बट तिथे राहणं हे मुस्कानला रुचत नव्हतं. त्यामुळे या ना त्या कारणावरून ती नेहमी घरात क्लेश करत. रोजरोजच्या भांडणाला कंटाळून सौरभ वेगळं राहण्याचा विचार करून ब्रह्मपुरीत भाड्याने एक घर घेतो. मुस्कानला स्वतंत्र राहणं पसंत होतं. आता या दरम्यान दोघांना दोन हजार नऊमध्ये मुलगी झाली. वाढत्या जबाबदाऱ्या समजून सौरभ कामासाठी लंडनला जाण्याचा विचार घेतो आणि लंडनला निघून जातो. इकडे मुस्कान आणि आपली मुलगी आणि आपला रोजचं आयुष्य यात व्यस्त होते. सगळ्या गोष्टी एकदम नॉर्मल चाललेल्या होत्या. इथून पुढे या स्टोरीला एक वेगळं वळण लागतं. असंच एके दिवशी मुस्कानला आपल्या शाळेतील जुन्या मैत्रिणीचा फोन येतो. गप्पा गोष्टी करत करत ती मैत्रीण मुस्कानला सांगते की आपल्या शाळेतील मुलामुलींनी एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे आणि ती लोकं गेट टुगेदर करण्याचं प्लॅनिंग करत आहेत. आणि याच ग्रुपच्या माध्यमातून मुस्कानची तिचा जुना मित्र साहिल शुक्लाशी पुन्हा एकदा भेट होते. काही दिवस चॅटिंग, मग कॉल आणि त्यानंतर भेटीगाठीचा सिलसिला सुरू होतो. आता घरी सौरभ नसल्यामुळे मुस्कान आणि साहिलला रान मोकळंच होतं. त्यात साहिलला नशा करण्याची सवय लागलेली होती. तिच्या घरी येणं जाणं सुरू झाल्यामुळे कालांतराने हीच सवय मुस्कानलाही लागते. दोघे एकत्र नशा करू लागतात. मुस्कान आणि साहिल कोणाचीही तमा न बाळगता या गोष्टी खुले खुलेआमपणे करत असतात. त्यामुळे त्या नजरेत यायला फारसा वेळ लागत नाही. या सर्व गोष्टींची माहिती रूम मालकांपर्यंत पोहोचते आणि न राहून चालू असलेला सर्व प्रकार रूम मालक सौरभला सांगतो. हा सर्व प्रकार ऐकून सौरभच्या पायाखालची जमीन सरकते. सौरभ आणि मुस्कान या दोघांच्यात खूप भांडणं होतात आणि सौरभ मुस्कानशी डिवोर्स घेण्याच्या उद्देशाने लंडनवरून थेट मेरठला येतो. पण आपल्या लेकीच्या भविष्याचा विचार करून व मुस्कानच्या आईवडिलांनी त्याला समजावून सांगितल्यानंतर सौरभ हा विचार आपल्या डोक्यातून काढून टाकतो आणि तिला एक आणखीन चान्स देण्याचा निर्णय घेतो. पण त्याला कुठे माहीत होतं की हा त्याच्या आयुष्यातील शेवटचा चुकीचा निर्णय ठरणार होता. असं म्हणतात, कोणत्याही गोष्टीच्या आहारी जाणं चुकीचं, मग ती नशा असो किंवा माणूस, त्यातून बाहेर पडणं सोपं नाही. आई वडिलांच्या मध्यस्थीनंतर त्यांचा संसार सुरळीत चालू झाला खरं, पण किती दिवस? दरम्यान सौरभ पुन्हा लंडनला जातो. सौरभ लंडनला गेल्यानंतर काही दिवसातच मुस्कान पुन्हा तिच्या मूळ रूपात येते.
साहिलचं पुन्हा तिच्या घरी येणं जाणं सुरू होतं. लेट नाईटपर्यंत नशा करत बसणं आता त्यांचं रोजचंच झालं होतं. शेजार पाजाऱ्यांना देखील या गोष्टी असह्य झाल्या होत्या आणि पुन्हा एकदा हे सौरभच्या कानावर जाऊ लागलं होतं. आणि आता मात्र आपला संसार वाचवण्यासाठी यावरती कायमचा तोडगा काढायचा असा विचार सौरभने केला आणि कायमचा मेरठला येऊन राहण्याचा निर्णय त्याने घेतला. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आपण मेरठला येणार आहोत याबद्दल सौरभने मुस्कानला सांगितले. आता मनमर्जी करणारी, कोणाचीही तमा न बाळगणारी मुस्कान ही बातमी ऐकताच बेचैन झाली. आपल्या स्वातंत्र्यावर गदा येणार हे तिला कळून चुकले. नेमकं काय करावं हेच तुला सुचत नव्हतं. आणि याच वेळेला मुस्कान सौरभला आपल्या रस्त्यातून हटवण्याचा विचार करू लागली. पण तिला हे एकटीला करणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे तिने तिचा मित्र साहिलला हाताशी घ्यायचं ठरवलं. दोघे मिळून सौरभच्या मर्डरची प्लॅनिंग करू लागले. इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे कोणीही नॉर्मल व्यक्ती अशा प्लॅनिंगमध्ये साथ देणार नाही. बट साहिल लगेच रेडी होतो, कारण त्याच्या पाठीमागे देखील त्याची हिस्ट्री आहे. मग साहिल एक असा व्यक्ती होता जो ऑल टाइम नशेमध्ये बुडालेला असतो. बट त्याची ही अवस्था त्याची आई एक्सपायर झाल्यानंतर झाली होती. आईच्या पश्चात तो एकटा पडला आणि तो एकटेपणा दूर करण्यासाठी तो नशा करू लागला. नशेत त्याला त्याच्या आईचा भास होत असे आणि तो आईसोबत बोलत असे. तो मेंटली डिस्टर्ब्ड आहे हे मुस्कानला माहीत होतं आणि याचा फायदा तिने घ्यायचं ठरवलं. मुस्कानने आपल्या भावाच्या नंबरवरून तीन स्नॅपचॅट अकाउंट ओपन केले. त्यातील एका अकाउंटवरून ती साहिलसोबत साहिलची आई म्हणून बोलू लागली. साहिल एवढा मेंटली डिस्टर्ब्ड होता की त्याला ते खरंच वाटत की आपली आई मृत्यूपश्चात आपल्याशी या माध्यमातून बोलत आहे. मुस्कान स्नॅपचॅटवरून साहिलची आई म्हणून साहिलसोबत बोलत होती. ती त्याला म्हणते, मुस्कान माझी सून म्हणून मला पसंत आहे. मुस्कानला तुझ्या जीवनात मीच पाठवलं आहे. तू मुस्कानसोबत लग्न कर, मात्र लग्न करण्यापूर्वी तिच्या नवऱ्याचा तुला वध करावा लागेल. आता या सर्व गोष्टी मुस्कान साहिलच्या डोक्यात हळूहळू भरवत होती आणि बऱ्याच काळापर्यंत भरवत होती. त्याचबरोबर ती आसपासच्या जागांची रेखी देखील करत होती. सौरभचा मर्डर केल्यानंतर त्याला कुठे पुरता येईल, हत्यार कोणतं वापरता येईल, या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग ती करत होती.
आता मुस्कानला सौरभला पहिले स्लीपिंग पिल्स देण्याचं ठरवते. त्यासाठी ती एका डॉक्टरच्याकडे जाऊन झोप लागत नाही या कारणावरून स्लीपिंग पिल्सचं प्रिस्क्रिप्शन लिहून घेते. त्याचबरोबर मुस्कान जवळच्याच एका दुकानात जाऊन दोन सुरे, एक वस्तारा आणि पॉलिथिनच्या काही बॅगा घेऊन येते. मुस्कानने सौरभच्या मर्डरची पूर्ण तयारी केलेली असते. आता फक्त ती सौरभ येण्याची वाट बघत होती. सौरभ चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लंडनवरून भारतात परत येतो आणि त्याच दिवशी मुस्कानचा वाढदिवसही असतो. आता मुस्कान त्या दिवशी त्याच्या ड्रिंकमध्ये भरपूर अशा स्लीपिंग पिल्स टाकते, मात्र ॲक्सिडेंटली तो ते ड्रिंक घेत नाही. आता या दिवशी तरी सौरभचा जीव वाचतो, मात्र मुस्कान पुढच्या संधीची वाट बघते. मुस्कानने तीन मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस जो आहे तो निवडला सौरभला मारण्यासाठी, कारण तीन मार्चपर्यंत मुस्कानची मुलगी आणि तिची परीक्षा संपत होती. परीक्षा संपल्यानंतर मुलगीला ती तिच्या आईजवळ सोडू शकत होती. नेहमीप्रमाणे तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सौरभ आपल्या घरी जाऊन आपल्यासाठी जेवण घेऊन येतो आणि मुस्कान स्लीपिंग पिल्सची पावडर करून ती सौरभच्या जेवणात टाकते. काही वेळातच सौरभ हा बेहोश होतो. सौरभ बेहोश झालेला बघून मुस्कान साहिलला घरी बोलवते. साहिल घरी आल्यानंतर मुस्कान साहिलकडे चाकू देतो. साहिल पुन्हा मुस्कानकडे चाकू देत म्हणतो की याच्या हृदयावर पहिला वार तू करणार आणि याचा वध तू करणार. इथं साहिल हा वध हा शब्द वापरतो कारण मुस्कान साहिलची आई म्हणून स्नॅपचॅटवरून साहिलशी बोलत असताना तिने त्यावेळेला वध हा शब्द वापरलेला असतो, त्यामुळे तो शब्द साहिल सुद्धा इथे वापरतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुस्कानने त्याच्या डोक्यावरती किंवा त्याच्या दिमागावरती ज्या ज्या गोष्टी घातलेल्या होत्या किंवा जे जे तिला करायचं होतं त्या खोलपर्यंत रुजलेल्या होत्या आणि त्या सतत त्याच्या डोक्यात घोळत होत्या. दोघे मिळून सौरभच्या हृदयावरती तीन वेळा चाकूने वार करतात. चाकूचे वार होत असताना बेहोशीच्या अवस्थेमध्ये सुद्धा आपल्यासोबत काय होतंय हे सौरभला समजत होतं, पण प्रतिकार करता येत नव्हता. त्या चाकूने साहिलने सौरभच्या शरीराचे तब्बल पंधरा तुकडे केलेत. साहिल सौरभचं डोकं आणि हात एका पॉलिथिनच्या पिशवीत भरतो आणि डोकं नसलेलं धड बेडच्या खाली सारून ठेवतो. साहिल डोकं आणि हात असलेली पॉलिथिनची पिशवी आपल्या बॅगेत टाकून संध्याकाळी तीन वाजता आपल्या घरी निघतो.
ज्याच्याशी आपण एकेकाळी लव्ह मॅरेज केलं होतं त्या आपल्या नवऱ्याचं डोकं नसलेलं धड ज्या बेडच्या खाली आहे त्या बेडवरच रात्रभर निवांत झोपणारी मुस्कान हिची मानसिकता किती क्रूर असेल इथं आपल्याला लक्षात येतं. तिकडं साहिल सौरभचं डोकं आणि हात घरी घेऊन गेला. साहिलने त्याच्या घरी राक्षसाची पेंटिंग केलेली असते. सौरभचं डोकं आणि हात त्या राक्षसाच्या पेंटिंग समोर मांडून त्या राक्षसाची तो पूजा करतो आणि पूजेची वेळ सकाळी तीन वाजताची निवडतो, कारण असं म्हणतात की सकाळी तीन वाजता सुपर नॅचरल पॉवर्स ज्या आहेत त्या ॲक्टिव्ह असतात. या सर्व गोष्टींवरून लक्षात येतं की साहिल सुद्धा पूर्णपणे सायको असलेला माणूस असतो. त्याने आपल्या घरी राक्षसाची पेंटिंग काढलेली असते, त्याची तो पूजा करत असतो. नंतर पोलिसांनी शेजारी जरा विचारपूस केल्यानंतर लोक सांगतात की तो कधीच कोणाशीही बोलत नव्हता, घरातून बाहेर देखील जात नव्हता. आता चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी साहिल पुन्हा ती बॅग घेऊन मुस्कानच्या घरी आला. साहिल आल्यानंतर मुस्कान सकाळी नऊ वाजता घरातून बाहेर पडते. ती जवळच्या एका हार्डवेअरमध्ये जाऊन अकराशे रुपयाला निळ्या रंगाचं एक ड्रम विकत घेते आणि परत जाऊन सिमेंटच्या दोन बोऱ्या घेते. घरी आल्यानंतर साहिल त्या ड्रममध्ये सिमेंट टाकतो आणि ते मिक्स करतो आणि एक एक करून सौरभचे सगळे बॉडी पार्ट्स त्या ड्रममध्ये टाकतो आणि त्यावरून त्याला झाकण लावतो. एवढंच ऐकून तुम्हाला वाटत असेल की ही बाई किती क्रूर आहे, तर थांबा, इथून पुढे वीस दिवस ती जे करणार आहे त्याला क्रूरता म्हणतात. सर्व घर साफ करून सौरभच्याच पैशाने चव्वेचाळीस हजारची कॅब बुक करून दोघे म्हणजेच मुस्कान आणि साहिल दुसऱ्या दिवशी शिमल्याला फिरण्यासाठी निघून जातात. दोघे सहा दिवस शिमला, सहा दिवस मनाली आणि आठ दिवस कसोला येथे राहतात आणि ह्या दरम्यान दोघे खूप एन्जॉय करतात, जसं की आपण फुटेजमध्ये पहिल्यांदा बघितलेलं आहे. काही तासापूर्वीच आपल्या नवऱ्याचा क्रूरपणे खून करून दुसऱ्या पुरुषासोबत ती आयुष्य एन्जॉय करत आहे. यावरून तिची मेंटॅलिटी काय आहे हे आपण लक्षात घेऊ शकतोय. एवढे दिवस फिरल्यानंतर सौरभने दिलेले सर्व पैसे संपतात आणि पैसे संपल्यानंतर दोघेही परत मेरठला निघून येतात. घरी आल्यानंतर ते ड्रम लांब कुठेतरी फेकून देण्याचा त्यांचा विचार असतो, मात्र नियतीला हे मंजूर नव्हतं. त्यांचा हा प्लॅन जर सक्सेसफुल झाला असता तर कदाचित सौरभ बरोबर नेमकं काय झालं ते कोणालाही कळलं नसतं. बट त्या दोन कामगारांमुळे घटनास्थळी पोलीस येतात, ते ड्रम जप्त करतात आणि त्यांना त्यातून सौरभची बॉडी भेटते आणि मुस्कान आणि साहिलच्या क्रूरतेचा पर्दाफाश होतो.
आता पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना मुस्कान सांगते की साहिलसोबत मी कधीच लग्न करणार नव्हते, कारण साहिलची मेंटल स्थिती ही काय ठीक नव्हती. म्हणजे इथे मुस्कान जे आहे ते साहिलचा फक्त वापर करत होती. उद्या दुसरं कोणीतरी त्याच्या तिच्या आयुष्यात आलं असतं तर तिने साहिलचा पण मर्डर करायला मागे पुढे बघितलं नसतं. तर आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.